नमस्कार. मागील भागात आपण बघितले की मालोजीराजे हे कसे ठार झाले. आता आपण बघणार आहोत की शहाजीराजे आणि जिजाबाई यांचे लग्न कसे झाले. मालोजीराजे गेले आणि या भोसल्यांच्या खानदानीची शान गेली. या भोसल्यांच्या खानदानीची शान गेली. आता त्या विठोजी राजांपुढे प्रश्न येऊन उभा राहिला तो मालोजी राजांच्या पुणे प्रांताच्या जहागिरीचा. आणि शहाजीराजांचे वय यावेळेस फक्त पाच वर्षाचे होते आणि त्या निजामशाहीला असे वाटू लागले की ही भोसले माणसं फार फार कर्तृत्वाची आहेत, ही भोसले माणसं फार शूर आहेत, ही माणसं जपावीत, लढायांमध्ये ही माणसं आपल्याला कामी येतील. आणि शहाजीराजे हे वयाच्या पाचव्या वर्षी निजामशाहीचे जहागीरदार झाले. आता शहाजीराजे, शरीफजीराजे हे मोठे होऊ लागले आणि उमाबाई, विठोजीराजांना असे वाटू लागले की या मुलांचे आता लग्न करावे. मालोजीराजांचा फार फार मानस होता की शिंदखेडच्या जाधवरावांशी आता सोयरीक करावी, परंतु त्यांची नौका ही अर्ध्यातच बुडाली आणि मालोजीराजे हे ठार झाले. तेव्हा विठोजीराजांनी जाधवरावांशी सगाईची बोलणी लावली आणि शहाजीराजांसारखा सोन्याचा तुकडा जावई म्हणून लागतोय हे पाहून जाधवरावही आनंदले आणि लगीन घाई उडाली. शहाजीराजांचे लग्न आणि जिजाबाईंचे लग्न हे झाले आणि ही ही लक्ष्मी सोन्याच्या पावलांनी पुणे प्रांतात आली. हसरे शहाजीराजांशेजारी जिजाऊ शोभावी कशी, अभिमन्यू शेजारी उत्तरा जशी. जिजाबाई या यावेळी फार फार सुंदर दिसत होत्या. प्रत्येक मुलगी ही लग्नात सुंदरच दिसते, ते तिचे लगीन तेज असते, परंतु जिजाबाई या मूळच्याच सुंदर होत्या. आणि काही दिवसांनी शरीफजी राजांचेही लग्न झाले. विश्वासराव नावाच्या एका मराठा सरदाराची लेक दुर्गाबाई, त्या दुर्गाबाईचे आणि शरीफजी राजांचे हे लग्न झाले. आता मालोजी राजांची पत्नी ह्या आपल्या या दोघां या आपल्या सुनांच्या आणि मुलांच्या सहवासामध्ये त्या मालोजी राजांचे दुःख विसरल्या. विठोजी राजांच्या पत्नीचे नाव होते आऊबाई. त्यांना आठ मुले होती आणि ते आठ मुले हे भोसले भावंडे विठोजी राजांच्या भोवती अगदी जीवाभावाने राहत होती. यापुढील माहिती आपण पुढील भागात पाहूया. धन्यवाद.